जेजुरी येथे अवैध मटका चालवल्या प्रकरणी जेजुरी पोलिसांची दोघांवर कारवाई. पुरंदर तालुक्यातील जेजुरी येथील विद्यानगर येथे अवैधरित्या मटका बुकिंग घेणाऱ्या दोघांवर पोलिसांनी कारवाई केली. त्यांच्यावर मुंबई जुगार प्रतिबंधक कायदा कलम बारा अनुसार कारवाई केली. याबाबत जेजुरी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक पंधरा दोन दोन हजार चोवीस रोजी सकाळी सव्वा अकरा वाजल्याच्या सुमारास जेजुरी गावच्या हद्दीत एस टी स्टँडच्या टॉयलेटच्या भिंतीच्या आडोशास आरोपी कुलदीप भगवान खरात, वय तेहतीस वर्ष, राहणार मावडी कप, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे हे हनुमंत काटे, राहणार विद्यानगर, जेजुरी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे यांच्या सांगण्यावरून मटका बुकिंग घेत असल्याचे पोलिसांना आढळून आले. त्यांच्याकडून पोलिसांनी मटका चालवण्यासाठीचं साहित्य जप्त केले. याबाबत पोलीस कॉन्स्टेबल संदीप पवार यांनी फिर्याद दिली असून अधिकचा तपास जेजुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप वाघचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार हाके करीत आहेत. याबाबतची माहिती पोलिसांनी आज शुक्रवारी जेजुरी येथे एक वाजता माध्यमांना दिली आहे.